Share market दोन हजार सव्वीस नूतन वर्षाचा विचार करता मागील वर्षाच्या मानाने मार्केटमध्ये घसरण होण्याची शक्यता राहील. मात्र सोन्या चांदीच्या भावातील वाढ ही कायम राहणार आहे. नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेअर मार्केट दोन हजार सव्वीसमध्ये कसे राहणार आहे त्याबद्दल माहिती जाणून घेऊ. चर संक्रमण कुंडलीचा विचार करता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी सव्वीस या तीन महिन्यात मार्केटमध्ये मोठे चढ उतार होऊन मार्केटमध्ये हा काळ तेजीचा राहणार आहे. जानेवारी ते एप्रिल दोन हजार सव्वीस या तीन महिन्यात मार्केटमध्ये गोंधळाची स्थिती राहील. मोठे चढ उतार होऊन निर्देशांकात घट होण्याची शक्यता आहे. त्यानंतर एप्रिल ते जुलै दोन हजार सव्वीस या तीन महिन्यात मार्केटमध्ये मंदीचे वातावरण राहील आणि निर्देशांकात घसरण होईल. यानंतर जुलै ते ऑक्टोबर दोन हजार सव्वीस या तीन महिन्यात मार्केट अस्थिर राहण्याची शक्यता असून निर्देशांकात देखील घट होईल. ऑक्टोबर अखेरीस मार्केट सावरून निर्देशांकात वाढ होईल. यानंतर पौर्णिमांत अमांत कुंडलीचा विचार करता ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मार्केटमध्ये तेजी राहील. नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वार्धात निर्देशांक खाली राहील, मात्र उत्तरार्धात मार्केटमध्ये तेजी संभवते. डिसेंबर दोन हजार पंचवीस डिसेंबर महिन्यात पूर्वार्धात तेजी राहील, महिन्याच्या शेवटी मार्केटमध्ये घसरण होईल. जानेवारी दोन हजार सव्वीस मोठे चढ उतार होऊन निर्देशांकात घसरण होईल आणि मंदीची देखील शक्यता राहील. फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मार्केटमध्ये मोठी पडझड संभवते, निर्देशांकात घसरण होईल. मार्च दोन हजार सव्वीस मार्केट अस्थिर राहून निर्देशांक खालच्या पातळीवर राहील. एप्रिल दोन हजार सव्वीस मार्केट अस्थिर राहील, मोठी पडझड होऊन निर्देशांकात घट होईल. मे दोन हजार सव्वीस मार्केट सावरण्याची शक्यता असून निर्देशांकात वाढ होईल आणि तेजी देखील कायम राहील. जून दोन हजार सव्वीस मार्केटमध्ये तेजीची शक्यता राहील आणि निर्देशांकात देखील पुन्हा वाढ होईल. जुलै दोन हजार सव्वीस यात मोठे करेक्शन होईल आणि निर्देशांकात घसरण संभवते. ऑगस्ट दोन हजार सव्वीस गोंधळाचे वातावरण राहील. पूर्वार्धात निर्देशांक खाली राहील, मात्र उत्तरार्धात मार्केट सावरेल. उत्तरार्धात निर्देशांकात वाढ होईल. सप्टेंबर दोन हजार सव्वीस पूर्वार्धात तेजी राहील, मात्र उत्तरार्धात करेक्शन होऊन निर्देशांकात घट होईल. ऑक्टोबर दोन हजार सव्वीस मार्केटमध्ये मंदीची स्थिती राहील, निर्देशांकात घसरण होण्याची शक्यता राहील. ऑक्टोबर अखेर व नोव्हेंबरच्या पूर्वार्धात मार्केट सावरून निर्देशांकात वाढ होईल. वरील शेअर मार्केटचे अंदाज ग्रहयोगानुसार वर्तविण्यात आले असून या आधारे आर्थिक व्यवहार किंवा गुंतवणूक करू नये ही विनंती. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.